जन्मजात अंध, शाळेत गणित विज्ञान नाकारलं आणि आज जवळपास पाच हजार कोटींची स्वतःची कंपनी आहे. Srikanth Bolla या उद्योजकाचं नाव. ग्रामीण भागात जन्म, आई वडील अशिक्षित. दररोज अनेक किलोमीटर चालत शाळेत जात होता. लोक त्याच्यासोबत बोलत नव्हते. शाळेत गणित विज्ञान नाकारलं, पण श्रीकांत थांबला नाही. न्यायालयात लढा दिला, हक्क मिळवला आणि अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळवले. I I T नाही, पण एम आय टी मिळालं. पहिला आंतरराष्ट्रीय दृष्टीहीन विद्यार्थी. दोन हजार बारामध्ये भारतात परतला. त्याने नोकरी नाही केली, त्याने उद्योग सुरू केला. Bolant Industries, आज मालमत्ता पाच हजार कोटींच्या आसपास. दिव्यांगांना नोकरी देणारी पहिली कंपनी. दृष्टी नाही, पण दृष्टिकोन जर जबरदस्त असेल ना, तर अपंगत्वही उद्योग उभा करू शकतो. तुमच्या मते खरी ताकद कुठे आहे, शरीरात की विचारात? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.